नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एक हजार शहात्तर क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे अवकाली तीन क्विंटल किमान दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली पाच क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली पाचशे शेहेचाळीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सहा रुपये जात आहे लाल तूर.